नमस्कार, स्वाद आपल्या घरचा या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एक अगदी सोपी, पौष्टिक आणि उपवासासाठी योग्य अशी रेसिपी, साबुदाणा पीठ आणि उकडलेले बटाटे वापरून चविष्ट फुलके, तेही अगदी थेंबभरही तेल न वापरता. बरोबर दिलेले आहे छान थंडगार असे तडका दिलेले दही, जे या फुलक्यांची चव अजूनच खुलवून टाकणार आहेत. या उपवासाच्या दिवसात जड वाटणाऱ्या पदार्थापासून थोडं बाजूला आणि घरच्या घरी सहज तयार होणारी झटपट आणि आरोग्यदायी रेसिपी नक्की करून बघा. चला मग आजच्या या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर त्यासाठी अशी जाड तळाची मी एक कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक वाटी साबुदाणा टाकलेला आहे. साबुदाणा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे खमंग. साबुदाणा भाजताना आपल्या लक्षात येईल की साबुदाणा हा थोडा फुलला जातो, तेव्हाच आपल्याला हा काढून घ्यायचा. गॅसची इथे आपल्याला स्पीड मध्यमच ठेवायची आहे. बघा इथे साबुदाणा माझा भाजून झालेला आहे. आता हा गरम असतानाच आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून काढून घ्यायचा आहे. तर बघा आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकत आहे आणि नंतर हा बारीक करून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे आपण हा बारीक करून घेणार आहोत. तर बघा इथे मी बारीक करून घेतलेला आहे. हा एक एवढा तर छान असा बारीक सुरुवातीलाच होत नाही, आपल्याला हा चाळणीने गाळून काढायचा आहे आणि जे काही वर राहील तर ते परत मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी चाळणीमध्ये टाकून घेतलेला आहे आणि आपल्याला हे पूर्ण पीठ असं चाळणीवर गाळून घ्यायचं आहे. आता जे काही जाड राहतं तर तुम्ही खिचडी तयार करताना साबुदाणा भिजत घालता त्यावेळी त्यामध्येही भिजत टाकलं तरीही चालेल, तर वाया अजिबातही जाणार नाही. आता बघा एवढं जाड राहिलेलं आहे, तर आता आपण हे बाजूला काढून घेणार आहोत. तर आता एवढं हे पीठ तयार झालेलं आहे आपलं. आता इथे 3 मध्यम आकाराचे बटाटे उकडून साल काढून घेतलेले आहेत. 2 हिरव्या मिरच्या आणि एक लाल हिरवी मिरची जी आहे ती घेऊन मी थोडी ठेचून घेतलेली आहे. थोडी कोथिंबीर आणि जिरं घेतलेलं आहे. उपवासासाठी करत नसल्यामुळे इथे जिरं आणि कोथिंबीर वापरलेली आहे. उपवासासाठी तुम्ही खात नसाल तर नाही टाकलं तरीही चालेल. आता बटाटे बारीक खिसणीवर आपण या साबुदाणा पिठातच खिसून घेणार आहोत. तिन्ही बटाटे आपल्याला छान बारीक असे खिसून घ्यायचे आहेत, कारण यामध्ये बटाट्याचे तुकडे अजिबातही राहायला नको. बघा मी सगळे बटाटे असे खिसून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण जिरं टाकणार आहोत. बऱ्याचदा उपवासाला जिरं खाल्लं जात नाही, तर मी पण खात नाही उपवासाला, पण उपवासासाठी करत नसल्यामुळे मी इथे जिरं टाकलेलं आहे. आणि आपण जी हिरवी मिरची आणि लाल मिरची ठेचून घेतलेली होती तीसुद्धा घातलेली आहे. आता कोथिंबीर घातलेली आहे बारीक चिरून अशी घेतलेली आणि इथे चवीप्रमाणे आपण मीठसुद्धा टाकणार आहोत. तर बघा इथे मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता इथे पाण्याचा वापर न करता आपल्याला याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. साबुदाणा पिठापेक्षा किंवा ही बटाटे आपल्याला जास्त घ्यायचे आहेत.
त्यामुळे बटाट्याचं जे काही मॉइश्चर असेल त्यामध्येच हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीचं पीठ मळून तयार झालेलं आहे. आता आपल्याला याचे गोळे तयार करायचे आहेत, पण हे आपण 10 मिनिटं मुरण्यासाठी ठेवणार आहोत. इथे वाटीत छान फेटून घेतलेलं दही आहे. तर आता हे दही आपण यावर तडका देणार आहोत. त्यासाठी मी तेल गरम करून घेतलेलं आहे. इथे पोहे खाण्याचे 1 ते 1.5 चमचाच तेल टाकलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम आहे, त्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे आणि जे आपली हिरवी मिरचीतली थोडी मिरची आपण शिल्लक ठेवलेली होती तीच टाकून घेतलेली आहे आणि ती या दह्यावर आपण तडका देऊन घेणार आहोत. या तडक्यामुळे दही खायला खूप छान लागतं. आता यामध्ये आपण मीठ आणि कोथिंबीरसुद्धा घालून घेणार आहोत. तर चवीप्रमाणे मीठ टाकून घेते. तुम्हाला थोडं कमी वाटत असेल मीठ तर मग तुम्ही थोडं कमीही टाकू शकता, तर तुमच्या चवीप्रमाणे टाकलं तरीही चालेल. आता मीठ झाल्यानंतर कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे मी. अशा पद्धतीने हे तडका दही आपलं तयार झालेलं आहे. असं दही तुम्ही पराठ्यासोबतही तयार करू शकता. आता इथे बघा, 10 मिनिटे मुरण्यासाठी हा गोळा ठेवलेला होता मी. असा पोळपाट घेतलेला आहे आणि साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे लावण्यासाठी. फार जास्त अशी साबुदाणा पीठ लावण्याची गरज पडत नाही, पण आता इथे आपण एक थेंबभरसुद्धा तेलाचा वापर करत नाही, त्यासाठी आपल्याला पिठाची थोडी म्हणजे गरज पडणार आहे. बघा, गोळा घेतल्यानंतर हातावर थोडा आपल्याला हा मळून घ्यायचा आहे, कारण साबुदाणा पीठ हे लगेच थोडं आवरून आल्यासारखं होतं. त्यासाठी आपल्याला बघा अशा पद्धतीने पूर्ण गोळा गोल करून घ्यायचा आणि पीठ थोडं याला लावून घ्यायचं आहे. एक दोनदा लावलं तरीही पुरेसं आहे. बघा, आता याचा आपल्याला फुलका तयार करून घ्यायचा आहे. बऱ्याचदा फुलका तयार करून घेतल्यानंतर तो एखाद्या प्लेटने किंवा झाकणाने कटसुद्धा करून घेतल्या जाते, पण आता आपण हा गोळा हातावर छान असा मळून घेतल्यामुळे बघा याच्या कडा अजिबातही चिरल्या जात नाही आणि आपल्याला यातलं जास्तीचं काढून परत ते लाटण्याची गरजही नाही. बघा, याच्या कडा अजिबातही चिरल्या जात नाही, त्यामुळे मी याच्या कडेचा भाग अजिबातही काढणार नाही. बघा, अशा पद्धतीने आपला छान फुलका तयार झालेला आहे, अजिबातही पोळपाटाला चिटकलेला नाही. आता तवा दुसरीकडे छान मी गरम होण्यासाठी आधीच ठेवलेला होता. पहा, यावर फुलका आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि लाटताना मी इथे कुठेच तेलाचा वापर केलेला नाही किंवा फुलका भाजतानाही तेलाचा इथे मी वापर करणार नाही. बघा, इथे फुलक्यावर छान सोनेरी डाग पडेपर्यंत आपल्याला फुलका भाजून घ्यायचा आहे. एखादा कॉटनचा कापड असला तर तो घ्यायचा आणि कडायच्या अशा दाबून घ्यायच्या. उलटण्याने दाबून घेतल्या तुम्ही तरीही चालतील, पण अशा पद्धतीने छान खमंग असा भाजला जातो. बघा, आता आलटून पालटून आपल्याला छान सोनेरी डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता पलटवून घेते बघा, आणि अशा पद्धतीने जर भाजून घेतला आपण छान सोनेरी डाग पडेपर्यंत तर बराच वेळ कुरकुरीतसुद्धा राहतो. तुम्हाला असा छान सॉफ्ट हवा असेल तसाही तुम्ही भाजून घेऊ शकता. बघा, थेंबभर तेल न लावताही बघा फुलका काय छान टम्म असा फुलल्या गेलेला आहे. अशा पद्धतीने बघा आपण दुसरा फुलकासुद्धा भाजून घेणार आहोत.
उपवासाला बघा बऱ्याचदा तेलकट पदार्थ आपल्याला खावेसे वाटत नाहीत किंवा बऱ्याचदा बरीच मंडळी तेलकट पदार्थ खाणं टाळतात, तर त्यांच्यासाठी तर हा एक उत्तम पर्याय आहे. असा पोटभरीचा उपवासाला तुम्ही पदार्थ तयार केला तर अगदी न खाणारे सुद्धा अगदी बोटं चाखत हे फुलके आनंदाने खातील, इतके हे चवीला छान तयार होतात. तर दुसरा फुलकासुद्धा माझा छान भाजून असा तयार झालेला आहे. आता राहिलेले आहेत ते सुद्धा करून घेते. तर बघा इथे छान आपली उपवासाची थाळी तयार झालेली आहे. साबुदाणा फुलके आणि सोबत छान तडका दिलेलं दही. आता यातला फुलका तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते. अगदी दिवसभर राहिले तरीही छान असे हे सॉफ्ट राहतात आणि थेंबभर तेल न वापरून सुद्धा तुम्ही इथे दाखवते, तुम्हाला पूर्ण चुरगळून दाखवते मी किती छान तयार झालेला आहे. साबुदाणा आणि बटाटा आपण एकदम परफेक्ट याचं प्रमाण घेतलेलं असल्यामुळे बघा किती छान हे तयार झालेले आहेत. तर अशा प्रकारे तयार झाले आहेत आपल्या उपवासासाठी हे पौष्टिक आणि अगदी एक थेंबभरही तेल न वापरता बनवलेले साबुदाणा फुलके आणि त्यासोबत तडका दही. चव, आरोग्य आणि पारंपरिकपणा सगळंच एकत्र. तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशा छानशा रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.